महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती साजरी केली. एक आनंदाची गोष्ट होती की मी या विधानसभेमध्ये तुम्ही सर्वांनी मतदान केलं आणि म्हणून मला आमदार म्हणून जाण्याचा योग आला आणि या विधानसभेमध्ये कालच्या अधिवेशनामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुलेंना त्या ठिकाणी भारतरत्न देत असताना त्या सभागृहामध्ये तुमच्या सगळ्याच्या मतदान रूपी आशीर्वादात मला उपस्थित राहता आलं आणि त्याला समर्थनार्थ त्या ठिकाणी पाठिंबा देता आला. हे आपल्या सगळ्या माढा मतदारसंघाच्या मतदार राजाचं यश आहे. आज कुठला तरी राज्यामध्ये एखादा विषय निकालला जातो आणि त्या विषयाच्या बाजूने अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी मीडिया गेला जातो आणि महाराष्ट्रातले मुख्य प्रश्न मात्र त्या ठिकाणी बाजूला राहतात. डॉल्बी असल्याशिवाय गर्दी होत नाही आणि गर्दी असल्याशिवाय त्या ठिकाणी संघटन होणार नाही. त्यामुळे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर आता त्यातलं शिकायचं आपण आपापल्या घरी आणि संघटित व्हायला डॉल्बी लागतोय. महात्मा ज्योतिबा फुलेंचा आज त्या ठिकाणी पुतळा या मंडळानं त्या ठिकाणी स्थापन केला. ही जयंती कशासाठी, हा नेमका पुतळा कशासाठी, हे स्मरण कशासाठी, याचा जागर करण्यासाठी आज आपल्याला गरड सर आले. कारण आपण बघतो महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करत असताना महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची दारं उघडी केली. सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून महिलांसाठी शाळेचे दरवाजे उघडे केले, स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा ह्या मूळ मंत्र ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिला त्यांचे गुरुस्थान म्हणून त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंकडे पाहिलं जातं. परंतु आज शिक्षणावरतीच महात्मा ज्योतिबा फुलेंना पाहून चालणार नाही. महात्मा ज्योतिबा फुलेंकडे पाहत असताना महात्मा ज्योतिबा फुलेंनी हे त्या काळामध्ये पुण्याचं धरण बांधलं. ते एक अभियंता होते, इंजिनियर होते, त्यांनी किती तर रस्त्याची कामं केली होती. आपल्याला माहित असेल की ज्यावेळेस आज टाटा समूहाला आपण पाहतो त्या काळामध्ये टाटा समूहाचा वार्षिक उलाढाल 20,000 रुपये होती आणि त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कन्स्ट्रक्शन कंपनीची उलाढाल 22,000 रुपये होती. म्हणजे टाटांपेक्षा त्यांच्या कंपनीचा उलाढाल जास्त होती. एवढा उद्योगशील म्हणून महात्मा ज्योतिबा फुले होते. महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती साजरी केली. महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनिष्ट असणाऱ्या त्या ठिकाणी सती जाणाऱ्या परंपरा त्या ठिकाणी महिलांवर होत असलेले अत्याचार, अन्याय याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं मार्ग काढला. त्या ठिकाणी सत्यशोधक समाज त्या ठिकाणी तयार करण्याचं काम केलं. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्या अनिष्ट परंपरा होत्या, ज्याच्यापासून माणसाला माणसापासून दूर केलं जायचं, जाती धर्म आज शिवता शिवत अशा सगळ्यांपासून त्या ठिकाणी समाज सुधारक म्हणून काम करण्याचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी काम केलं. त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंनी काम केलं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पवाडे गायले, छत्रपती शिवाजी महाराजांवरचा इतिहास सामान्य लोकांपर्यंत पोहोचवला, अशा असंख्य कामं महात्मा ज्योतिबा फुलेंनी आयुष्यामध्ये त्या ठिकाणी केली. महात्मा ज्योतिबा फुलेंनी पुण्याला राजधानी त्या ठिकाणी केलं, त्या राजधानी बरोबर त्या ठिकाणी महाराष्ट्रभर त्यांचा विस्तार करत आज देशभरामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव आपण त्या ठिकाणी शिक्षणाची गंगा त्या ठिकाणी सामान्यापर्यंत बहुजनांपर्यंत पोहोचवली म्हणून घेतो. आज महात्मा ज्योतिबा फुलेंचा आपल्याला गौरव सन्मान करत असताना मला एक आनंदाची गोष्ट होती की मी या विधानसभेमध्ये तुम्ही सर्वांनी मतदान केलं आणि म्हणून मला आमदार म्हणून जाण्याचा योग आला आणि या विधानसभेमध्ये कालच्या अधिवेशनामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना त्या ठिकाणी भारतरत्न देत असताना त्या सभागृहामध्ये तुमच्या सगळ्याच्या मतदान रूपी आशीर्वादात मला उपस्थित राहता आलं आणि त्याला समर्थनार्थ त्या ठिकाणी पाठिंबा देता आला. हे आपल्या सगळ्या माढा मतदारसंघाच्या मतदार राजाचं यश आहे की भारतरत्न म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंना आणि सावित्रीबाईंना देताना त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेनं त्या ठिकाणी जी शिफारस केली केंद्र सरकारकडे, त्यामध्ये साक्षीदार मला तुमचा आमदार म्हणून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून होता आलं. आणि मग महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांची आज जयंती का साजरी करायची? आज समाजामध्ये कुठेतरी एक देशाची वातावरण तयार झालंय. एका बाजूला जातीमध्ये बघितलं जातंय. आज आपण बीडचं वातावरण बघितलं तर तिथल्या एसपीनी निर्णय काय घेतलाय तर इथून पुढे आडनाव लावायचं नाही, फक्त नाव सांगायचं. अभिजित असेल, बालाजी असेल, भारत असेल, अतुल असेल, त्या ठिकाणी विशाल असेल, असंच सांगायचं, जेणेकरून या समाजामध्ये ज्या दऱ्या निर्माण होत आहेत त्या दऱ्या त्या ठिकाणी मिटल्या पाहिजे. आणि मग ह्या व्याख्यानं असतील, ह्या आज आपल्याला जयंत्या साजऱ्या करत असताना ही मूळ भूमिका आहे की आपण माणूस म्हणून जगता आलं पाहिजे आणि माणूस त्या ठिकाणी कुठल्याही जातीचा धर्माचा न असताना तो विचाराचा आणि त्या ठिकाणी पुरोगामित्वाचा असला पाहिजे. ज्या अनिष्ट परंपरा दूर करण्यासाठी ह्या महापुरुषांनी महाराष्ट्राला बलिदान दिलं, आपल्या आयुष्याची त्या ठिकाणी आयुष्य खर्ची घातलं आणि आज मात्र पुन्हा आपण 75 वर्ष त्या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य झाल्यावर देखील आज आपण पुन्हा जातीच्या तेढामध्ये अडकायला लागलोय आणि त्या जातीच्या तेढातून मुक्त करायसाठी आपल्याला ही व्याख्यानमाला चालू करावं लागणार आहे. या व्याख्यानाच्या माध्यमातून आता मेंदू नांगरावा लागणार आहे, तिथं सुपीकता आणावं लागणार आहे आणि त्यातून भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला पुढची पिढी ही आपल्याला प्रयत्नशील, प्रयत्नवादी येणाऱ्या काळात घडवणं गरजेचं आहे. आज कुठला तरी राज्यामध्ये एखादा विषय निकालला जातो आणि त्या विषयाच्या बाजूने अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी मीडिया गेला जातो आणि महाराष्ट्रातले मुख्य प्रश्न मात्र त्या ठिकाणी बाजूला राहतात. ही त्या ठिकाणी आता स्ट्रॅटेजी आपल्याला सगळ्याला माहिती आहे. त्यामुळे ह्या जयंत्या उत्सवाच्या माध्यमातून त्या महाराष्ट्राचं ऐक्य साधण्यासाठी, या महापुरुषाचे विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या जयंत्या मोठ्या उत्साहात आपल्याला आता साजऱ्या कराव्या लागणार आहेत. आणि मग महात्मा ज्योतिबा फुलेंचा हा पुतळा आपल्याला नेहमी त्या ठिकाणी प्रेरणा देणार आहे. एखाद्यामध्ये जर आपल्याला एखाद्याबद्दल बोलत असताना जर आपल्याकडून चुकीचं चाललं आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा समोर आला तर आपल्या तोंडातून एखादं वाक्य जायचं देखील थांबू शकतं. हे यश ह्या त्या ठिकाणी प्रतिमेतून असतं आणि ते आपल्याला उद्याच्या काळात टिकवायचंय. आपलं ऐक्य आपल्याला समाजामध्ये तेढ निर्माण होणारी आता दूर करायचं आहे. आणि आपल्याला जे सलोखाचं वातावरण होतं, आपल्याला देखील आठवत असेल पूर्वीच्या काळामध्ये कोण कुणाबरोबर बसायचं, आपण शाळेत असायचो, शाळेतला बेंच असायचा, शाळेतल्या वर्गामध्ये आपण पोरांची एकमेकाची नावं घ्यायचो. त्यावेळेस आडनावं माहित नसायची, आडनावात आपल्याला रस पण नसायचा आणि मग त्यावेळेस गोट्या मन्या अशी काहीतरी नावं असायची आणि त्याच्यात जिव्हाळा होता, आपलेपणा होता. आज मात्र आपण वेगळ्या दिशेनं चाललोय, म्हणून आता आपल्याला प्रबोधनाची गरज आहे. आणि पुन्हा एकदा महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचारच त्या ठिकाणी महाराष्ट्राला त्या ठिकाणी सत्यशोधक म्हणून त्या ठिकाणी पुढे येतील. आपल्याला आज ज्या महापुरुषांनी आपल्याला सगळा पाया रचलाय त्या महापुरुषांचा पायावरती आपल्याला पुढच्या पिढ्याना पिढ्याचा त्या ठिकाणी कारभार करायचा आहे. आणि आपल्याला हा कारभार करत असताना यांनी घालून दिलेली वचनं, यांनी घालून दिलेले सूत्र हे आपल्याला आत्मसात करत असताना आज एका बाजूला मला आता टेंभुर्णीमध्ये प्रश्न विचारला की त्या ठिकाणी एका बाजूला ह्या जयंत्यामध्ये डॉल्बी सिस्टीम वगैरे लावली जाते आणि मग तुम्ही त्या ठिकाणी जयंतीकडे कसं बघता? मग मी त्या ठिकाणी देखील हेच सांगितलं की जयंतीमध्ये डॉल्बी सिस्टीम लावली जाते तर त्या ठिकाणी तो एक भाग आहे. आज काही जण सामाजिक उपक्रम करतायत, काही शाळेमध्ये करतायत, कोण मुलांना दत्तक घेतोय, कोण जयंती व्याख्यान वेगवेगळ्या प्रकार आहेत, कोण त्या ठिकाणी आपल्या गावातल्या लोकांचे सत्कार करतोय, आई वडिलांना त्या ठिकाणी घरात गोडधोड करतोय, हे प्रकार आहेत. त्यातला एक प्रकार डॉल्बी आहे आणि त्याचं कारण असं आहे, डॉल्बी असल्याशिवाय गर्दी होत नाही आणि गर्दी असल्याशिवाय त्या ठिकाणी संघटन होणार नाही. त्यामुळे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर आता त्यातलं शिकायचं आपण आपापल्या घरी आणि संघटित व्हायला डॉल्बी लागतोय आणि संघर्ष करायसाठी पुन्हा आपल्याला अशा त्या ठिकाणी व्याख्यानमालाच्या माध्यमातून एकत्र यावं लागणार आहे. त्यामुळं त्या बाजू त्यातली कोणतीच गोष्ट वाईट नसती, फक्त ती प्रमाणात आपल्याला करावं लागणार आहे आणि ते प्रमाण ठरवण्याचं काम हे महापुरुषाचे विचार आपल्याला देणार आहेत. मला आज गरड साहेबांचं खरं तर बरेच वर्ष आम्ही त्या ठिकाणी युट्यूबवर वगैरे ऐकतोय, त्यांना येण्याचा योग बऱ्याच वेळा आला, परंतु असंच कार्यक्रमाला मी आधी बोलतो आणि पुढे पळतो, कारण पुढे कार्यक्रम असतात. तरी मी आज आपल्या एक 10 मिनिटं आपलं ऐकायला सुरुवात करतो आणि मग मी आपली सगळ्याची त्या ठिकाणी माफी मागून पुढच्या कार्यक्रमासाठी रजा घेईन. या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचे विचार आपण जपत ठेवले पाहिजे. यांनी दिलेली मूल्य आपण त्या ठिकाणी आत्मसात केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, आज जे महापुरुष आपल्यामध्ये होऊन गेले त्यांनी केलेल्या कामाचं उद्या आपल्या कृतीतून त्या ठिकाणी आपल्याला दाखवण्याची वेळ आली आहे आणि आपण पुढच्या काळात कराल अशी मला खात्री आहे. मला या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी बोलवलं, मान सन्मान दिला, आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली, त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि आपल्याला सगळ्याला पुन्हा एकदा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. आपण त्यांच्या विचारावर चालण्याची आज त्या ठिकाणी शपथ घेऊया आणि जाऊया. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.